आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ कामगार संघटनेच्या आणि जय भोले मित्रमंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी श्रमिक सेनेचे संस्थापक तथा शिवसेना नेते अक्षय सुनील भाऊ बागुल, भगवान पाठक यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघ कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष राजेंद्र समशेर, अशोक गांगुर्डे अध्यक्ष, विनोद शेळके सचिव, पिंटू भाऊ गांधले चर्मकार संपर्क प्रमुख, प्रकाश पवार मध्य नाशिक सचिव, राजाभाऊ अहिरे, अजय भाऊ तासांबड, वाल्मिकी समाज युवक अध्यक्ष सुनील अहिरे खजिनदार यासह जय भोले मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र समशेर, प्रकाश खिची उपाध्यक्ष रवींद्र लोखंडे सचिव, रमेश खलसे संपर्क प्रमुख, अजय बेंडकुळे खजिनदार, संतोष खिचे सह खजिनदार, सोनम पवार संघटक, अर्जुन समशेर आणि जिमखाना शालिमार येथील व्यापारी मंडळ, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज जय भोले मित्रमंडळांनी जो कार्यक्रम ठेवला तो आनंदाचा आहे आणि पूर्ण भारतभर हा कार्यक्रम होत आहे, जगामध्ये पण होतो आहे. चर्मकार, राष्ट्रीय चर्मकार संघाचे जे गटाई कामगार आहेत त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राजूभाऊ समशेर असो, विनोदभाऊ शेळके, संतोष आपले आयरे आणि बाकी सगळे मित्रमंडळ यांना सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे गटाई कामगार संघटनेच्या वतीने शमशेरजी आणि विनोदजी शेळके यांनी शिवजयंती साजरी केली, त्याबद्दल मी त्यांचा समाजाच्या वतीने व माझ्या प वैयक्तिक वतीने त्यांचा आभार मानतो आणि आज सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आणि जय भोले मित्र मंडळच्या वतीने आज येथे शालिमार जिमखाना मेन गेट येथे शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. आणि उद्देश असा आहे सांगण्याचा की आपल्या भारतामध्ये जे जे महापुरुष झाले आहेत, जसे बाबासाहेब आंबेडकर असतील, संत शिरोमणी रोहिदास महाराज असतील, जसे छत्रपती शिव शिवाजी महाराज आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये जो सिंहाचा वाटा आहे आणि आज आपण जे स्वराज्याचे स्वराज्याच्या यांनी आज जगतो आहे आणि स्वराज्य आपला जन्मसिद्ध हक्क आहे या बाळ गंगाधरांनी सांगितला होता, तसंच ते एकदम खरं होतं. त्यांची जी वाणी होती ती खरी होती. आज आपण काही हिंदुत्व हे राज्य मुघल झालं असतं, परंतु शिवरायांनी जी भूमिका घेतली महाराष्ट्रासाठी आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष मान्य छत्रपती शिवाजी महाराजांना कितीही नमन केले, त्यांना मानाचा मुजरा आणि कितीही कितीही जन्म राजे पुन्हा जन्माला यावो अशी सर्वांची आणि सर्व बांधवांची इच्छा आहे. आणि ते सर्व चर्मकार मंडळ आणि जय भोले मित्र मंडळच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज येथे प्रमुख पाहुणे म्हणून बबनरावजी घोलप नाना हे पण आलेत. त्याच्यानंतर सुनीलभाऊ बागुल हे पण त्यांचे आगमन झालं, त्यांनी पण पूजा केली. बाकी राजेंद्र हरी बागुल आहे, बाकी बबलू भाऊ खैरे आहे, जसे ते नेहमीप्रमाणे ते पगार रामसिंग बावरी, रामसिंग दादा बावरी त्यांचं खूप महत्त्वाचा हमेशा आम्हाला मदत करतात. खास करून जसे घोलपराव नाना, जसे सुनील भाऊ बागुल आमचे आधारस्तंभ आहे, सुनील बा रामसिंग दादा बावरी हे आमचे आधारस्तंभ आहे. तसेच आमचे मेंबर सर्व महामंडळाचे जसे सचिव विनोद शेळके, आमचे जय भोले मित्रमंडळाचे संपर्क प्रमुख उपाध्यक्ष श्री रमेश खलसे आणि सर्व चर्मकार मंडळ जसे संतोष रखमे, राजूभाऊ मोरे यांनी वेळ काढला, या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि सहसंपर्क प्रमुख म्हणून पिंटू भाऊ गांधले हे पण आलेले आहेत, चर्मकार संघाचे ते सहसंपर्क प्रमुख आहेत, त्यांचं पण आगमन झालेलं आहे. त्यांनी पण इथं यावं, दोन शब्द शिवरायांबद्दल बोलावं. आणि परत एकदा सांगतो, सर्वांना घोषणा घोषणा देण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संत रविदास महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा राणा की जय बोलो, शिवा की जय बोलो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.